तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघू शकताय पोलीस भरती मिशन 2025 यासाठी आज पहिला ब्लॉक काढलेला आहे आणि 1600 मीटर रनिंग, गोळाफेक आणि 100 मीटरसाठी कुठल्या कुठल्या वर्कआउट करायची ते देखील तुम्हाला आज मी संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कारण की आज बघू शकता सकाळच्या 6 वाजलेत आणि पहाटे मी 5 वाजता निघालेलो आहे घरून. बघू शकता रनिंग करत इथवर आलेलो आहे आणि आता आपण बघणार आहोत की वर्कआउट कशा प्रकारे असणार आहे, कारण की रनिंग जी आहे ती पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे आणि वर्कआउट काय काय करायचे ते देखील तुम्हाला सांगतो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघू शकताय रनिंग करून आल्यानंतर आपल्याला कशा प्रकारे व्यायाम करायचा आहे, कुठल्या प्रकारचे जोर मारायचे आणि उड्या किती मारायचे. तर रनिंग करून आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला जो प्रथम व्यायाम करायचा आहे तो जंप उड्या मारायचे. कमीत कमी 100 ते 200 उड्या रोजच्या रोज मारलं पाहिजे, कारण की आता आपला पहिला दिवस आहे. आणि जर कोणी कोणी आजपासून सुरुवात केली असेल तर नक्की आपल्याला फॉलो करा, कारण की संपूर्ण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला रोजच्या रोज जोपर्यंत आपली पोलीस भरतीचं ग्राउंड होत नाही तोपर्यंत रोजच्या रोज ब्लॉग येते राहणार आहे. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर पहिला दिवस आहे, तर बघू शकताय अशा प्रकारे जे ते आपल्याला 100 ते 150 उड्या मारायचे करून झालेले आहेत. आणि जर तुमच्याकडे जर दोर असेल तर दोर उड्या देखील मारू शकता, कारण की ह्यानं जे आहे ते बॉडी एकदम व्यवस्थित राहते आणि पूर्णपणे शरीराचा व्यायाम होतो. त्यानंतर आपल्याला दोर उड्या मारून झाल्यानंतर आपल्याला रनिंगचं पायाचा व्यायाम करायचे. कशा प्रकारे 1600 मीटरसाठी स्टेप वाढवण्यासाठी कुठले कुठले व्यायाम आहे ते देखील तुम्हाला सांगतो. तर बघू शकता सर्वप्रथम आपल्याला जंप घ्यायची आपल्याला, आणि जंप घेतल्यानंतर पूर्णपणे हात जे आहे ते बाहेर टाकायचे, हात टाकायचे. या अशा प्रकारचे व्यायाम केला तुम्ही तर तुम्हाला 100% रनिंगमध्ये फरक वाटेल.
तर हे झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याला सर्वात उपयुक्त व्यायाम जो आहे तो जोर सपाटे. त्यानंतर आपण रोजच्या रोज कमीत कमी 100 सपाटे मारण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण की रोजच्या रोज 100 सपाटे मारले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं रनिंग करताना दम लागणार नाही. जर तुमचं 100 मीटर जर जात नसेल ते देखील तुमचं जाणार आहे, कारण की त्याने पायामध्ये पॉवर येते, हातामध्ये पॉवर येते, त्याच्यामुळे तुमचा गोळा देखील आउट ऑफ जाणार आहे. तरी सर्वात महत्त्वाचा आणि एकदम उपयुक्त व्यायाम जो आहे तो 100 सपाटे मारणे. तर बघू शकता सपाटे मारण्याची पद्धत. तर मित्रांनो, आपण सपाट्याचा पहिला सेट मारलेला आहे 20 ह्याचा, आणि 20च्या तुम्ही रोजच्या रोज 5 सेट मारायचे, एका पाठोपाठ एक सेट मारलं तर तुम्हाला 100% तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसून येईल. रोज जर तुम्ही 100 सपाटे मारल्या त्यानंतर जर तुमचे कंटिन्यू जर 100 व्हायला लागल्या तर तुम्ही सलग 100 देखील मारू शकता. आज आपला पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे कशा प्रकारे सपाटे मारायचे. आणि आज पहिला दिवस असल्यामुळे फक्त 5 सेट मारणार आपण 20-20चं.